नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग दोन वरती आणि गणित भाग दोन मधलं तिसरं प्रकरण वर्तुळ या प्रकरणावर चर्चा करूयात. वर्तुळातला सराव संच तीन पॉईंट तीन आज आपण पाहूयात. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच तीन पॉईंट एक आणि तीन पॉईंट दोन वरती चर्चा केलेली आहे. आधीच्या व्हिडिओ जर तुम्ही नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी या अगोदरच्या व्हिडिओची लिंक तुमच्यासोबत शेअर करतो. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला एक ॲप आहे, Creative Math Marathi हा ॲप आहे. तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन तो ॲप डाउनलोड करू शकता. त्या ॲपवरती आम्ही तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स बनवलेला आहे आपण गणित भाग एक आणि दोनच्या इम्पॉर्टंट व्हिडिओचा. जो कोर्स तुम्ही जर पूर्ण केला, त्या कोर्समधला जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुमचा बोर्डाचा जो पेपर आहे दोन हजार पंचवीसचा त्याची तुमची पूर्ण तयारी होईल. त्याचबरोबर तुमची घटक चाचणीची तयारी होईल, त्याचबरोबर तुमची सहामाहीची तयारी होईल आणि त्याचबरोबर तुमची जी पूर्वपरीक्षा असते ती सगळी तयारी तुमची गणिताची त्या एका कोर्समध्ये होतील. त्या कोर्समध्ये आपण काय केलेलं आहे, गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक धड्यावर आधारित या अगोदर बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सर्व प्रश्न जे सर्व जे काही प्रश्न आहेत बोर्डाच्या परीक्षेला आलेले ते सर्व प्रश्न आपण बघितलेले आहेत. तर आता आपण जाऊयात वर्तुळमधला सराव संच तीन पॉईंट तीन याच्याकडे वळूयात. बरोबर, बघा या ठिकाणी हा जो पहिला प्रश्न आपल्याला आहे सराव संच तीन पॉईंट तीन मधला, यात काय दिले आकृती तीन पॉईंट सदतीस मध्ये, म्हणजे ही जी काही आकृती आहे त्याच्यामध्ये सी केंद्र असलेल्या वर्तुळामध्ये जी डी ई आणि एफ हे बिंदू आहेत. बघा इथं दिलेत. कोन ई सी एफ चं माप सत्तर, तर ई सी एफ हा जो कोन आहे याचं माप आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे बाबा सत्तर अंश दिलेला आहे. आणि त्याचबरोबर कंस डी जी एफ, बघा कंस डी जी एफ म्हणजे बघा हा जो कंस आहे आपल्याला इथं एवढा, हा जो डी जी एफ हा कंस, याला आपण जरा व्यवस्थित करूयात. बघा दिसला, हा जो डी जी एफ जो हा कंस आहे या कंसाचं माप आपल्याला दिलेलं आहे किती बाबा दोनशे अंश दिलाय. तर यावरून कंस डी ई आणि कंस डी ई एफ, बघा कंस डी ई जो आहे आपल्याला तो काढायचा आहे, त्याला आपण जरा वेगळा कलर देऊ म्हणजे जरा आपल्याला समजेल. बघा हा जो कंस डी ई जो आहे हा आपल्याला या ठिकाणी काढायला सांगितलाय, जो रेड कलर मध्ये आहे मी म्हणतोय. आणि त्याचबरोबर हा जो डी ई आणि एफ हा जो कंस आहे तो सुद्धा आपल्याला काढायचा आहे. ही दोन कंस जे आहेत, तर हा दुसरा एक कंस जो आहे तो पण आपण या ठिकाणी वेगळ्या रंगाने वगैरे दाखवण्याचा एक प्रयत्न करू. बघा हा जो संपूर्ण मोठा जो कंस आहे हा कंस सुद्धा आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. ओके, तर आता आपण काय करू, टप्प्याटप्प्याने विचार करू. या ठिकाणी बघा आता इथं जर आपण नीट व्यवस्थित जर का विचार केला, आता हा कोन सत्तर मापाचा आहे तर याने आंतरखंडित केलेला जो कंस आहे, केंद्रीय कोन आपण त्याला म्हणतो, हा सुद्धा तुमचा किती मापाचा झाला, सत्तर मापाचा, बरोबर. त्याचबरोबर एक कंस डी जी एफ जर का दोनशे असेल तर आता आपल्याला माहिती आहे की वर्तुळाच्या सर्व कंसाच्या मापांची बेरीज जी आहे ती तीनशे साठ अंश असते. आता दोन तीन प्रकारे दोन तीन पायऱ्यांनी आपण गणित सोडू शकतो, हे आपण जरा टप्प्याटप्प्याने जाऊयात पुढे. बघा पहिला मुद्दा हा आपण ई एफ काढून घेऊयात. बघा या ठिकाणी आपल्याला काय दिलंय, माप कंस कोन E C F E C F बरोबर किती दिले बाबा, सत्तर अंश दिलाय. माप कंस ई सी एफ बरोबर सत्तर अंश दिलाय. म्हणून आपल्याकडे बघा माप कोन आपण म्हणू शकतो माप कंस म्हणा, माप कंस आपल्याकडं जो ई एफ जो आहे, ई एफ बरोबर माप कोन E C F, E C F. हे का माहिती आहे का? कारण केंद्रीय कोन, केंद्रीय कोन, ओके, असं या ठिकाणी आपण म्हणूयात केंद्रीय कोन. जास्त काय टेन्शन घ्यायचं नाही, फक्त लिहायचं केंद्रीय कोन. असं का लिहिलं? कारण केंद्रीय कोनाचं माप बघा, या केंद्रीय कोनाचं माप आहे आणि त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाचं माप, या दोन्ही कंसाचं माप सेम असतं. मग आपल्याकडे जर कोन ई सी एफ जर का सत्तर असेल तर माप कंस ई एफ जो आहे, माप कंस ई एफ याला सुद्धा आपण म्हणू शकतो की बाबा माप कंस ई एफ जो आहे तो सुद्धा आपल्याकडे किती झाला, सत्तर अंश. चला एक झाला आपल्याकडे माप कंस ई एफ जो आहे तो सत्तर अंशाचा आपल्याला मिळाला, एक भाग पूर्ण झाला. आता आपण दुसरीकडं दुसरा विचार करूयात की जो कोन आपल्याला कंस जो आहे ना डी ई एफ हा आपण या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न करू किंवा कंस डी ई आपल्याला मिळेल. आपल्याला माहिती आहे तीन कंसांची बेरीज आपल्याकडे किती असते, तीनशे साठ. बघा या ठिकाणी आपण असं करू शकतो की बाबा माप कंस, बरं का, आपल्याला काय करायचं डी ई काढू आपण अगोदर, माप कंस डी ई बरं अधिक माप कंस D E F sorry D G F sorry D G F म्हणा, डी जी एफ किंवा डायरेक्ट डी जी ई म्हणा, सॉरी डी जी एफ म्हणा, माप कंस डी जी एफ बरं का, डी जी एफ आणि अधिक माप कंस ई एफ अधिक माप कंस ई एफ ई एफ बरोबर किती बाबा, सत्तर अंश. ठीक आहे, किंवा आपण एक काम करू शकतो, आपल्याला बघा या ठिकाणी डी जी एफ दिलाय आणि कंस डी ई एफचा काढायचा डी ई एफ, मग डायरेक्ट आपण असं जरी लिहिलं तरी चालेल. बघा डी ई जो कंस आहे बघा कंस डी ईच्या ऐवजी आपण डायरेक्ट त्या डी ई एफ कंसाचं नाव लिहूयात, माप कंस डी ई एफ, माप कंस आपल्याला डी ई एफचं माप काढायचं, चला डी ई एफ लिहू आणि अधिक माप कंस D G F, D G आणि एफ बरोबर तीनशे साठ. बरं का, नीट बघा, हा जो डी ई एफ हा जो कंस आहे डी ई एफ हा कंस एवढा आणि अधिक डी जी एफ या दोघांची बेरीज तीनशे साठ, कारण हे दोन्ही कंस मिळून एक वर्तुळ तयार होतं. मग आता डी ई एफ किती आहे बाबा, डी ई एफ मला काढायचा आहे, मग इथं लिहितो मी माप कंस डी ई एफ जसंच्या तसं, माप कंस डी ई एफ आपल्या जागेवर आणि अधिक माप कंस D G F, D G एफचं माप किती दोनशे, मग या ठिकाणी आपण लिहू दोनशे बरोबर किती बाबा तीनशे साठ अंश. आता दोनशे अधिक पलीकडे गेले वजा, म्हणून आपण या ठिकाणी लिहू माप कंस D E F D E F बरोबर तीनशे साठ आपल्या जागेवर तसेच्या तसे आणि दोनशे अधिक हे पलीकडे गेले वजा झाले, हे दोनशे अधिक पलीकडे गेले वजा झाले, तीनशे साठ मधून दोनशे गेले एकशे साठ अंश झालं. म्हणजे हा जो दुसरा कंस आहे आपल्याकडे डी ई एफ त्याचं माप झालं एकशे साठ अंश. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडवू शकतो. तुमच्या लक्षात आला असेल कशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा. ठीक आहे, हा पहिला झाला. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. ठीक आहे, दुसऱ्या प्रश्नाच्या कडे वळण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, बरीच मुलं व्हिडिओ बघतायत पण लाईक खूप कमी आहे. मित्रांनो जर तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका.
तर जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. बघा आता इथं काय दिलंय, हा प्रश्न थोडासा वेगळा. आता इथं आपल्याला काय सांगितलंय की माप कंस क्यू आर एस चे माप दोनशे चाळीस आहे हे आपल्याला दाखवायचंय. बघा पहिली गोष्ट, आकृतीमध्ये त्रिकोण क्यू आर एस हा समभुज त्रिकोण आहे बरं का. आता हा समभुज त्रिकोण आपल्याला दिलेला आहे, पक्षामध्ये आपण म्हणू त्याला. तर आपल्याला दाखवा कंस आर एस बरोबर क्यू एस बरोबर क्यू आर बरं का. कंस आर एस क्यू एस आणि क्यू आर हे सगळे कंस जे आहेत ते एकरूप आहेत हे आपल्याला दाखवायचे आहेत. हा पहिला मुद्दा. आणि त्याच्यानंतर दुसरा मुद्दा क्यू आर एसचं माप दोनशे चाळीस दाखवायचं. क्यू आर एस बघा, कंस Q R S Q Q R S हा क्यू आर एस हा जो कंस आहे याचं माप दोनशे चाळीस दाखवायचं. चला आपण दाखवूयात. पहिली गोष्ट आपण ह्याला साध्य म्हणूयात. साध्य साध्य मला काय काय करायचंय तर दोन गोष्टी साध्य करायच्यात आणि आपल्याला सिद्धता या ठिकाणी इथं आपण लिहूयात. एकदम सोपा प्रश्न आहे, नीट समजून घ्या, बारकाईने ही व्हिडिओ संपूर्ण बघण्याचा एक प्रयत्न करा. बघा इथं आपण काय करू शकतो, साध्यामध्ये मला काय करायचंय, कंस आर एस बरं का, कंस आर एस बरोबर कंस आपल्याला दिलेले आहे क्यू एस आणि बरोबर आपल्याकडे काय कंस आर एस क्यू एस बरोबर कंस क्यू आर. ठीक आहे, हे तीन कंस आपल्याला एकरूप दाखवायचे. दुसरी गोष्ट काय करायचे साध्य, कंस क्यू आर एस माप कंस क्यू आर एस कंस Q R S Q R एसचं माप किती पाहिजे, दोनशे चाळीस अंश. ठीक आहे, आता आपण टप्प्याटप्प्याने जाऊयात. पहिलं विधान काय लिहू, इथं दिलं आपल्याकडे त्रिकोण क्यू आर एस, त्रिकोण Q R S Q R S हा समभुज त्रिकोण आहे असं आपल्याला सांगितलंय, समभुज त्रिकोण आहे. आता हे आपण कशामध्ये लिहू बाबा, पक्षामध्ये. ज्या गोष्टी आपल्याला माहिती असतात त्याला आपण पक्षात लिहितो. चला, हा समभुज त्रिकोण आहे. मग समभुज त्रिकोण असेल तर त्या त्रिकोणाच्या सर्व बाजू कशा असतात, एकरूप असतात. समभुज त्रिकोणाच्या सर्व बाजू एकरूप असतात असं आपण या ठिकाणी लिहू शकतो. ठीक आहे, मग या ठिकाणी आपण दुसरा मुद्दा लिहू, बाजू बरं का, बाजू क्यू आर बरं का, आपण म्हणू बाजू समजा आर एस म्हणा, बाजू आर एस एकरूप बाजू बरं का आर एस झाली, त्याच्यानंतर एकरूप क्यू एस, एकरूप बाजू क्यू एस आणि एकरूप बाजू आर एस झालं, क्यू एस झालं आणि काय राहिली Q R. Okay, Q R. आता ह्या ज्या बाजू आहेत, जशा ह्या त्रिकोणाच्या बाजू आहेत तशा ह्या वर्तुळाच्या काय जीवा आहेत बरं. या बाजू म्हणजे जीवा, मग याला आपण असं म्हणू शकतो की म्हणून जीवा, म्हणून आपण लिहू शकतो जीवा आर एस एकरूप जीवा क्यू एस, ओके, जीवा क्यू एस एकरूप जीवा क्यू आर, ओके, जीवा क्यू आर झालं. आता एकरूप जीवांमध्ये येणारे संगत कंस एकरूप असतात बरं का, एक दोन तीन चौथा पॉईंट. आता जर जीवा एकरूप असेल तर त्यांचे संगत कंस एकरूप असतात. आपण बघितलं होतं बघा, असं जर वर्तुळ असेल, या वर्तुळामध्ये दोन जीवा आहेत, एक आहे ए बी आणि दुसरी आहे पी क्यू, अशा दोन जीवा आहेत. या दोन जीवा जर एकरूप असतील आणि समजा इथं आहे एक्स आणि इथं आहे वाय, जर या दोन जीवा जर एकरूप असतील तर त्याच्यामध्ये तयार होणारे जे कंस आहेत ते एकरूप असतात, संगत कंस त्यांचे, म्हणजे ए एक्स बी आणि पी वाय क्यू हे दोन्ही कंस एकरूप असणार. एकरूप जीवांचे संगत कंस एकरूप असतात. मग त्या ठिकाणी आपण लिहू शकतो की म्हणून कंस आर एस एकरूप कंस किंवा बरोबर आपण म्हणूयात बरोबर कंस क्यू एस बरोबर कंस क्यू आर. ओके, इथं आपण लिहू शकतो की एकरूप जीवांचे संगत कंस. ओके, एकरूप जीवांचे संगत कंस, ठीक आहे, संगत कंस, संगत कंस या ठिकाणी आपल्याला लिहिता येऊ शकतो. एकरूप जीवांचे संगत कंस एकरूप असतात. ठीक आहे, आता कंस एकरूप झाले, सगळे कंस या ठिकाणी एकरूप झालेले आहेत. आता आपल्याला या ठिकाणी काय सांगितलं की बाबा क्यू क्यू आर एस हा जो कंस आहे त्याचं माप दोनशे चाळीस. आता सगळे कंस एकरूप आहेत ना, मग असं म्हणू शकतो आपण कंस आर एस बरोबर कंस क्यू एस बरोबर कंस क्यू आर बरोबर, याला आपण काय म्हणू, एक्स म्हणू. बाबा सगळ्यांचं माप एक समान. आता या तिन्ही कंसांची बेरीज जर आपण बघितली, क्यू आर, क्यू एस आणि आर एस, तिन्ही कंस मिळून एक वर्तुळ तयार झालंय. मग तिघांची बेरीज एकशे ऐंशी असणार आहे. मग आपण या ठिकाणी लिहू कंस आर एस अधिक कंस क्यू एस अधिक कंस क्यू आर बरोबर बरोबर किती, तीनशे साठ अंश. कारण सगळ्या वर्तुळाच्या जेवढे काही कंस आहेत तिन्ही कंसांची बेरीज तीनशे साठ असते, हे मागाशी पण आपण बघितलं. आता सगळ्यांना आपण एक्स म्हटलं, एक्स अधिक एक्स अधिक एक्स बरोबर तीनशे साठ. एक्स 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 तीन वेळा आहे म्हणजे तीन एक्स बरोबर तीनशे साठ आणि एक्स बरोबर आपल्याकडे तीनशे साठ आपल्या जागेवर, हा तीन गुणिले इकडे आला भागिले, मग एक्स बरोबर तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन शून्य शून्य, एक्स ची किंमत किती आली, एकशे वीस आली. ठीक आहे, आता एक्स ची किंमत एकशे वीस आली. आपलं टार्गेट काय, आपल्याला काय करायचं, कंस क्यू आर एस, माप कंस क्यू आर एस, कंस क्यू आर एस हे आपल्याला काढायचं आहे, बरोबर. आता क्यू आर एसचं माप काढताना बघा, क्यू आर एस म्हणजे काय, क्यू आर अधिक आर एस. मग आपण काय म्हणू, क्यू आर अधिक आर एस, कंस क्यू आर अधिक कंस आर एस. ओके, कंस क्यू आर अधिक कंस R S, okay R S. आता मला सांगा कंस क्यू आर म्हणजे काय, क्यू आर आणि आर एस दोन्ही सुद्धा एक्स असतात. मग इथं म्हणा एक्स अधिक एक्स, एक्स ची किंमत किती, एकशे वीस, एकशे वीस अधिक एकशे वीस किती झाले बाबा, दोनशे चाळीस. म्हणजे क्यू आर एसचं माप हे दोनशे चाळीस होतं. तर अशा प्रकारे हा प्रश्न मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सोडून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. यापेक्षा सुद्धा वेगळ्या काही पद्धती असतील त्यांनी सुद्धा सोडवता येऊ शकतो, पण ही एक मी मेथड सांगितली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण याच्यातलं तिसरं गणित बघूया. तिसरं गणित सुद्धा महत्त्वाचं आहे. तर आता आपण तिसऱ्या गणिताकडे वळूया. ठीक आहे, गणित नंबर तीन बघा. या ठिकाणी या तिसऱ्या गणितात जर आपण बघितलं तर काय दिलं बाबा इथं बघूया जरा. बघा इथं काय दिलंय, पक्षीय साध्य आणि सिद्धता, तिन्ही गोष्टी आपल्याला या ठिकाणी लिहायच्यात. बघा पहिली गोष्ट पक्ष आपण या ठिकाणी लिहू, नंतर साध्य लिहू, ओके साध्य लिहू, आणि त्यानंतर आपण इथे येऊयात सिद्धतेकडे.
सिद्धता. ठीक आहे, यस. बघा आता इथं बघा काय की आकृतीमध्ये जीवा ए बी एकरूप जीवा सी डी, आपल्याला काय दिलं बाबा, इथं दिलंय जीवा ए बी एकरूप जीवा सी डी, जीवा ए बी बरोबर जीवा सी डी आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, आणि सिद्ध काय करायचं, कंस ए सी, कंस ए सी बरोबर कंस बी डी. ओके, बघा हा जो कंस ए सी आहे आणि हा जो कंस बी डी आहे हे दोघं जण एकरूप दाखवायचे आणि आपल्याला काय दिलंय, जीवा ए बी आणि सी डी एकरूप आहे. बघा तीनच मुद्द्यात आपल्याला गणित निघेल. बघा जीवा ए बी आपल्याला माहिती आहे, जीवा ए बी एकरूप जीवा सी डी, जीवा सी डी हे आपल्याला दिलंय, जे दिलंय त्याला आपण म्हणायचं बाबा पक्ष, हे आपल्याला दिलेलं आहे. आता दोन जीवा जर एकरूप असतील तर एकरूप जीवांचे संगत कंस एकरूप असतात. मग जीवा जर ए बी एकरूप आहे तर या जीवा ए बी मध्ये कुठला कंस येतो बघा, ए सी बी हा कंस आला, काय आला ए सी बी. मग इथे लिहायचं म्हणून कंस ए सी बी बरोबर कंस ए सी बी बरोबर, आणि जीवा सी डी मध्ये कुठला कंस येतो, आता सी डीचा जर विचार केला, ही समजा सी डी आहे जीवा, सी डी मध्ये कुठला येतो सी डी बी हा कंस येतो, कुठला येतो C D, C B D, C B D म्हणा बरोबर कंस सी बी डी, कंस सी बी डी. इथे लिहायचं एकरूप जीवांचे संगत कंस, एकरूप जीवांचे संगत कंस, संगत कंस, एकरूप जीवांचे संगत कंस झालं. आता याच्यात आपण एक काम करू, बघा इथं जर आपण एक विचार केला ए सी बी, ए सी बी म्हणजे काय, ए सी अधिक सी बी, हा जो कंस ए सी बी आहे तो ए सी अधिक सी बी, इथं लिहायचं कंस ए सी, इथं लिहायचं कंस ए सी अधिक कंस सी बी झालं बरोबर. बरं का, ए सी बी म्हणजे कंस ए सी अधिक सी बी आणि सी बी डी म्हणजे काय, सी बी डीचा जर आपण या ठिकाणी विचार केला सी बी डीचा तर सी बी अधिक B D, C B अधिक बी डी, कंस सी बी अधिक कंस बी डी, ओके कंस बी डी झालं. आता या ठिकाणी काय कट होईल बघा, कंस सी बी सी बी सारखा आहे त्याच्यामुळे हे दोघे जण कट होतील आणि राहील काय कंस ए सी, कंस ए सी राहिलं आणि बरोबर कंस बी डी, कंस ए सी बरोबर कंस बी डी, हे झालं सिद्ध, ए सी बरोबर बी डी. बघा ए सी बरोबर बी डी. तर अशा प्रकारे हा प्रश्न जो आहे तो आपण सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे, येस. तर मित्रांनो अशा प्रकारे सराव संच तीन पॉईंट तीन जो आहे तो आपण बघितलेला आहे. यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच तीन पॉईंट चार वरती चर्चा करूयात आणि तीन पॉईंट चारची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो, जर तुम्ही दोन हजार पंचवीसची बोर्डाची परीक्षा देणार असाल आणि तुमचा अभ्यास जर खूप कमी झाला असेल तर तुमच्यासाठी एक खुश खबर आहे. आपण एक महत्त्वाचा एक आपला एक ॲप आहे creative maths Marathi app, play स्टोअरवरती आहे, त्यावरती आपण एक कोर्स बनवला आहे गणिताचा. तर तो कोर्स जर तुम्ही परचेस केला त्या ॲपवरती आहे, गणित भाग एक आणि दोनच्या व्हिडिओ आहेत त्या कोर्समध्ये, ज्यामध्ये आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले जे काही महत्त्वाचे प्रश्न आहे त्यावर आपण चर्चा केलेली आहे. तर प्रत्येक प्रकरणावरती जवळपास तीस चाळीस तीस चाळीस प्रश्न आहेत. तर ते त्या व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्हाला नक्कीच त्या व्हिडिओचा फायदा होईल, त्या कोर्सचा फायदा होईल. जर तो कोर्स जर तुम्ही अजून परचेस नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपला ॲप डाउनलोड करा आणि ॲप डाउनलोड करून तो कोर्स परचेस करा, नक्कीच फायदा होईल. बाय मित्रांनो, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे या ठिकाणी, इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे Creative Math Marathi येईल. इथं जर तुम्ही जर बाय नसेल केला, हा कोर्स विकत नसेल गेला तर घेतला केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग एक दिसेल दहावीचं. त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग दोन वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग एकवर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा गणित भाग एकमध्ये दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खालीसुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल, मागील काही व्हिडिओ आहेत आणि एक प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर दोन चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग एकचं पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओसुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग एक आहे ना, त्यानंतर गणित भाग दोन आणि इतर कंटेंटसुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग एकमध्ये तर इथं खाली काही पी डी एफसुद्धा आहेत, काही पी डी एफ नोट्स बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्ससुद्धा पी डी एफ अवेलेबल केलेले आहेत तुमच्यासाठी. ओके, त्याचबरोबर आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावरती तुम्हाला साधारणतः एकच मिनटं आपण थोडंसं बॅकला येऊयात. याच्यावर तुम्हाला काही फ्री मटेरियलसुद्धा आहे. फ्री कंटेंट कुठं आहे तो पण दाखवतो तुम्हाला. ज्यांनी कोर्स बाय नाही केला त्यांच्यासाठी फ्री कंटेंट बघा, इथं तीन लाईन आहेत ना, तीन लाईन इथं, त्यावरती तीन डॉटवरती आपण क्लिक करू आणि इथं फ्री मटेरियल आहे. या फ्री मटेरियलवर क्लिक केलं की तुम्हाला फ्री मटेरियल बघायला मिळेल. ओके, सध्या व्हिडिओज आहेत. ओके, या व्हिडिओ तुम्हाला फ्रीमध्ये बघायला मिळतील. इथं क्लिक केलं की आपल्या जुन्या व्हिडिओ आहेत बऱ्याचशा, तर त्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील, बऱ्याच व्हिडिओ. ठीक आहे, ओके,
इयत्ता दहावी गणित भाग एक वरती रिव्हिजन चालू आहे मित्रांनो, बोर्ड परीक्षा दोन हजार बावीस ची.
ओके, तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या ॲपवरती अभ्यास करू शकता, ॲपवरती जाऊन. ठीक आहे, काही कंटेंट फ्रीसुद्धा आहे आणि काही कंटेंट पेडसुद्धा आहे. तर बराच कंटेंट आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही ॲपवरती जाऊन अभ्यासू शकता. आणि जर कोर्स अजून तुम्ही बाय नसेल केला तर इथं बाय बटनावर क्लिक करा. या बाय बटनावर जर तुम्ही क्लिक कराल, क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो कोर्स जो आहे तो परचेस करता येऊ शकतो. ओके, तर तो कोर्स परचेस करा. ॲक्च्युली इथं क्लिक केलं की इथं I am interested शब्द येतो, आता नाही येणार कारण आता ऑलरेडी यामध्ये परचेस केलेला आहे. इथं I am interested शब्द येतो, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही कोर्स विकत घेऊ शकता. हा ओके मित्रांनो, धन्यवाद.